चिक्की खायला या. घरी चालले घरी. जेवण झालं का कोमलताई? सीसीवरचे मेंबर खाली या. बोला नमस्कार. लाईक करत चला. सांगोलमध्ये. उपवास आहे ना, नाही केलं म्हणून विकत घेतले हे. लग्नातून घरी यायला लागले वापस. तुम्हाला सांगा. लाईव्हला लाईक. कोमलताई, रात्रीची मेहंदी अशी. हाय सर्वांना नमस्कार. मी आणि दीदी. Thank you. कोमलताई, माझा आवाज येतोय का? तुम्ही आज लाईव्ह नाही घेतली आहात. Thank you.
बोल संतोष, बोल. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुझं, बोल. Thank you. सीसीवरचे मेंबर खाली या. बोल संतोष. कमेंट करा, कमेंट करा पटपट. लाईव्हला लाईक करून घ्या. सीसीवरचे मेंबर खाली या, कमेंट करा पटपट. बोल. उरकलं का लग्न? हो प्रगती ताई, लग्न उरकलं. लग्नात होते ना, त्यामुळे तुम्हाला कॉल नाही केला मी. हे पण तुम्ही रिसीव्ह नाही केला. आता थोड्या वेळानं करते, एक 15 ते 20 मिनिटं करते, लाईव्ह बंद होताना करते. अमित सातपुते, कोमल बोला. अमित दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं, बोला. प्रगती ताई, इमोजीसाठी thank you. ऊन लय लागतंय इथं. आता कुठे आहे? पन्नास मध्ये आवाज येत नाही. बरं ठीक आहे, असू द्या, नाही येऊ द्या. <laughs> धडधड असतंय ना, त्यामुळे आवाज येत नाही. नमस्कार दादा. अमित दादा, जेवण झालं का? होत आहे. Okay okay. Amit दादा, मला सपोर्ट कर. मी माझं जेवण नाही, माझा उपवास आहे म्हणून मला जेवण नाही. मग शेंगदाणे शेकी बसले. का अमित दादा, थांबा ना थोडा वेळ. अमित दादा थांबलात तर बरं होईल. कुठून आहात अमित दादा तुम्ही? पहिल्यांदाच माझ्या लाईव्हला आलात. कोमल काय विचारते मी live म्हणून. मग कुणाला देऊ?
मध्ये असता तर दिला असतं. बोला, सीसीवरचे मेंबर खाली या, कमेंट करा. सपोर्टिंग मेसेजसाठी thank you प्रगती ताई. कोमलताई आता घेते लाईव्ह ताई. मी एक 5-10 मिनिटात करते कोमलताई, तुम्ही चालू करा. हो हो, करते प्रगती ताई. कोमल, काय झालं, बोलत नाही? कोमलताई, काय झालं, बोलत नाही आमच्या सोबत तुम्ही? प्रगती ताई, सपोर्टिंग इमोजीसाठी thank you. Supporting मेसेजसाठी thank you. बोलते, काम आता आहे. ओके ताई, दादा बोलून कमेंट करा सर्वांनी. सीसी वरून खाली या. लाईव्हला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी ताईला सपोर्ट करा सर्वांनी. अमित दादा म्हणतात कधी आता काम चालू आहे ना त्यांचं, म्हणून ते बोलत नाही तुमच्यासोबत. कधी बोलणार? आता बोलतात की. नमस्कार सर्वांना. सीसीवरचे मेंबर खाली या. प्रगती ताई म्हणतात सीसीवरचे खाली या, कमेंट करा. आणि कोमलताई, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. सरू ताई, लाईव्ह येत नाही तुम्ही माझ्या. नाही हो, आज नाही आले, काल आलते. आज मी लय कामात होते, लग्नाचा गोंधळ आवरायचं हे करते आता. नाही नाही, <laughs> का बरं? नाही, नोटिफिकेशन पडलं होतं मला, पण झालं कसं माहितीये का, मी आज लग्नात होते ना, त्यामुळं मी लाईव्हला कुणाच्याच गेले नाही. मीच आता चालू केले. सपोर्टिंग मेसेजसाठी thank you प्रगती ताई.
घरी घरी चालले का?
काय नाही, दाखवून आली ते. हे अंगठ्या थोडा लावून.
हा, घरी चालले, घरी चालले आता.
आली मी सोडा म्हणलं इकडं माझी जायला.
दाजी येतो म्हणलेत न्यायला.
आईला आता त्याला आईला हेलपाटा कशाला आणलं ते लागला हेलपाट्याला कार कशाला येत कशाला आईला बोलवते
बोला, सीसीवरचे मेंबर कमेंट करा. कोमल ताई बोला.
दाखवली मी संतोषाला ते झाल्यावर आता दाखवलं लगेच तुला म्हणत्या.
सर्वांना नमस्कार. ताई, बाळ झोपले आता, लाईव्ह घेते, चालू ठेवा तुमची लाईव्ह ताई.
काय नाही, तू पुढच्या महिन्यात आणि एकदा या म्हणलाय.
मी बंद करणार, मी अशीच चालू केली होती. मी बंद करते, येते तुमच्याकडं.
गोळ्या दिली त्यानं आणि बोटाचं दाखवलंच रे, दाखवलंय बोटाचं दाखवूनच येतील म्हणत्या.
सीसीवरचे मेंबर खाली या, कमेंट करा.
ती कमी म्हणतोय म्हणला लवकर नका, पुढच्या महिन्यात एकदा दाखवून जाऊ.
बोलत चला, शेतकरी ताईला सपोर्ट करा सर्वांनी.
क्रॅक झालेला नाही दाखवून डॉक्टर होता.
काकी कुठे चाललाय? कुठं चाललो नाही, यायला लागले.
वरती डॉक्टरकडे गेला होता रे.
सकाळी तुझ्या समोरनं चालू.
पुढच्या महिन्यात करायला लावलं. माझ माझंच बोटाच गेल कुठलं खालच्या भरलेलं.
घे ताई लाईव्ह. कोमल ताई, कोमल ताई लाईव्ह घ्या.
खालचं भरलेलं तिथं कशाला दाखवा, मी तिकडे जाणार आहे तिथे दाखवायला परवा दिवशी.
मी बंद करून येते. अरे संतोष, सकाळी तुझ्यापासूनच आलो की आम्ही पुढं.
कशाला? नाही नाही, त्याच्याकडे गेली मी दाखवायला. तिथं जाते तिथे दाखवायला आता ते हा अंगठ्याच तेवढं दाखवून आली.
कोमल ताई, सपोर्टिंग मेसेज साठी thank you. Santosh बोल. प्रगती ताई, सपोर्टिंग मेसेज साठी thank you.
नाही नाही, ते झाल्यावर झोंबेच्यातलं लंगटेच्यात गेलतो परत. परत मग इकडच्या इकडं आली मी. तिकडं मुन्न्याच्यात आणि डॉक्टर तिथं कशाला बसू दे, आणि सांगू नका काय म्हणतो.
Thank you प्रगती ताई सपोर्टिंग मेसेज साठी thank you, thank you, thank you.
हा, आले फलटणमध्ये आले आले. बर.
Bye bye, bye bye कोमलताई, bye bye. Supporting message साठी thank you सर्वांना. 4 नंबर लाईक कुणी केलंय सीसी वरनं खाली या, कमेंट करा आणि बोलत चला. पंकज दादा म्हणतात रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. बोला, नमस्कार. तुम्हाला मानाचं जय शिवराय, जय शंभूराजे. बोला पंकज दादा, बोला दादा. पिनू दादा म्हणतात कुठं चाललाय? घरी चालले लग्न करून. लग्न झालं, आता घरी चालले. आणि पंकज दादा म्हणतात प्रगती ताई रामकृष्ण हरी. प्रगती ताई बोला, पंकज दादा बोलतायत.
ताई, मला सपोर्ट करा. माझ्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाका, करते सपोर्ट तुम्हाला पण. बोला, सीसीवरचे मेंबर कमेंट करा. पिनू दादा बोला, जेवण झालं का? कुणाचं लग्न होतं? बहिणीचं लग्न होतं. हो, बहिणीचं लग्न होतं माझ्या. बहिणीचं लग्न होतं, आता झालंय, आता चाललो घरी. सपोर्टिंग मेसेजसाठी thank you सर्वांना. सीसीवरचे मेंबर खाली या, पटपट कमेंट करा, बोला. लाईव्हला लाईक करून घ्या, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रगती काय म्हणतात, पंकज दादा मला ओळखलं का? पंकज दादा म्हणतात, ताई मी कामात आहे ताई. ओके ओके पंकज दादा. सीसीवरचे मेंबर लाईक करा, सपोर्ट करा शेतकरी ताईला. हे बघा, स्वतःची गाडी असल्यावर जाय येतं धडाक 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 वाजवायचं. आणि पिनू दादा काय, बहिणीचं लग्न आणि लगेच घरी चालला. हो, काय करायचं आता, जर आपल्या कोण राखायचं? 2 मिनिटात आले. बरोबर चालतंय. आपल्या जरशा कोण राखायचं पिनू दादा? त्या जरशांसाठी पळावं लागतंय, काय करायचं? शेतकरी असले कुठं राहायला भेटत नाही हो. बिझनेस वाल्याचं बरं तर असतं, एक दिवस दुकान बंद करून तर जाऊ शकतंय, पण गायचं तसं नसतंय शेतकऱ्याचं, दूध काढावंच लागतं. हाँ, कहाँ पर जा रही हो दीदी? अच्छे लग रहे हो आज. Thank you, thank you, thank you. स्वागत आहे पूजा ताई तुमचं पण लाईव्ह मध्ये. कशा आहात? जाऊबाईला फोन करते. बरोबर करा प्रगती ताई. पूजा दीदी, तुम्ही कसे आहात? जेवण झालं का तुमचं? खाना हो गया? जीजू कहाँ है हमारे? जीजा जी बोलिए. बोलिए बोलिए. रात्रीला नाही झोप जाच भास मला ग. पंकज दादा म्हणतात, ताई मला सपोर्ट करा ताई. शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाकून ठेवा, तुम्हाला रिटर्न मिळेल, सपोर्ट मिळेल पंकज दादा. तो पूजा ताई, मैं ठीक हूँ दीदी, आपके जीजू ड्यूटी चले गए हैं. हाँ जी, ड्यूटी पर गए हैं. अच्छा ठीक है, कोई बात नहीं. आप कैसी है? खाना पीना हो गया आपका? रातला नाही झोप तुझाच मला. कमेंट करो कमेंट. सीसीवरचे मेंबर खाली या. प्रगती ताई आल्या का 2 मिनिटात? बोला. लय ऊन लागतंय बघा मला खिडकीत दरवाजात बसून सुद्धा. हम मेरा खाना तो एक हे हो गया. हो गया का? आले आले. आला का कोमलताईला सपोर्ट करून आला? नोटिफिकेशन पडलं होतं ना लगेच. मला नाही आलं नोटिफिकेशन. केली नाही का चालू अजून लाईव्ह त्यांनी? बाय सर्वांना, thank you साठी. बाय. सपोर्ट करायला नाही गेले, नाही गेला का? बरं ठीक आहे प्रगती ताई, घरा जावा सपोर्ट करायला. मी पण लाईव्ह बंद करून घेते. फोन करायचा होता. हा ठीक आहे, आलं लक्षात माझ्या.